नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे सात जुलै दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन समिट दोन हजार चोवीस कोठे आयोजित केले जात आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी अस्ताना या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो काय केलेलं आहे तर शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन जे काही परिषद आहे त्याचं समिट दोन हजार चोवीसचं आयोजित केलं जात आहे. ठीक आहे, ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनींच्या परीक्षा आहेत त्या सर्वांना या ठिकाणी current affairs marathi या यूट्यूब चॅनलकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मन लावून पेपर सोडवा आणि सर्वांना बेस्ट ऑफ लक. या ठिकाणी सहा महिन्याची जी काही पीडीएफ आहे जानेवारी चोवीस ते जून चोवीस या सहा महिन्याची पीडीएफ जर तुम्ही अजून पण घेतली नसेल, कोणाला घ्यायची इच्छा असेल तर या पीडीएफची किंमत फक्त नव्याण्णव रुपये आहे. बॅक टू बॅक झेरॉक्स काढू शकता. हे जे काही पेमेंट आहे नव्याण्णव रुपयाचं तुम्हाला सेंड करायचं आहे. शहाण्णव सातशे तीस अठ्ठावन्न सहाशे या मोबाईल नंबरला स्क्रीनशॉट पाठवा. तुम्हाला पाच ते दहा मिनिटाच्या अंतर्गत या ठिकाणी पीडीएफ प्रोव्हाइड केली जाईल. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. वही आणि पेन घेऊन बसा. टोटल संपूर्ण बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन या ठिकाणी हे जे काही समिट झालं होतं याच्यामध्ये दहावे पूर्ण सदस्य म्हणून कोण सामील झालेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी बेलारूस हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मागच आपण पाहिलं होतं या ठिकाणी इराण देश हा नवव्या क्रमांकाचा देश होता एस सी ओ मध्ये समाविष्ट होणारा. त्याच्यानंतर बेलारूस आता या ठिकाणी दहाव्या नंबरचा देश झालेला आहे. पर्याय क्रमांक ए, बी आणि सी मध्ये वेगवेगळ्या या ठिकाणी नावे आहेत. जसं की पर्याय क्रमांक ए इराण आहे, आपण आत्ताच पाहिलं एस सी ओचा नववा या ठिकाणी मेंबर झालेला आहे. पर्याय क्रमांक बी पूर्व तिमोर हा एशियन गटाचा अकरावा मेंबर झालेला आहे आणि पर्याय क्रमांक सी स्वीडन हा नाटो गटाचा बत्तीसावा मेंबर झालेला आहे. या बारीक बारीक गोष्टी आहेत, परंतु तुम्ही लिहून घेण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, एस सी ओ बद्दल बोलण्यात आलं. फुल फॉर्म काय? Shanghai cooperation organisation. या ठिकाणी जे काही मेंबर होते सुरुवातीला जेव्हा हे स्थापन झाली, कधी स्थापन झाली? पंधरा जून दोन हजार एकला. तेव्हा याच्यामध्ये किती मेंबर होते? तर सहा मेंबर होते. कोण कोण? पहिला मेंबर आहे चायना, दुसरा आहे कझाकिस्तान, तिसरा आहे किर्गिस्तान, चौथा आहे रशिया, पाचवा आहे ताजिकिस्तान आणि सहावा आहे उझबेकिस्तान.
नऊ जून दोन हजार सतराला काय झालं, दोन देश या ठिकाणी याचे मेंबर झाले, एक आहे आपला प्यारा भारत देश आणि पाकिस्तान देश. त्याच्यानंतर चार जुलै दोन हजार तेवीसला नवव्या क्रमांकाचा मेंबर कोणता ॲड झाला तर इराण नावाचा. आणि चार जुलै दोन हजार चोवीसला दहाव्या क्रमांकाचा कोणता मेंबर झाला देश तर बेलारूस. या गोष्टी तुम्हाला साईडला लिहून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, हे जे काही एस सी ओ आहे याची या ठिकाणी निर्मिती झाली पंधरा जून दोन हजार एकला. मुख्यालय आहे बीजिंग चायना या ठिकाणी. आणि सध्याचे जे काही सेक्रेटरी जनरल आहेत, सरचिटणीस आहेत, त्यांचं नाव आहे झांग मिंग असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, नाओमी ओसाका ही कोणत्या देशाची खेळाडू आहे जिने सहा वर्षामध्ये किंवा सहा वर्षात विम्बल्डन टेनिस स्पर्धेमध्ये पहिला विजय नोंदवलेला आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, जपान या देशाची ही प्लेअर आहे. तर जापनीज व्यावसायिक टेनिस खेळाडू आहेत, म्हणजेच जापनीज प्रोफेशनल टेनिस प्लेअर आहे जिचं नाव आहे नाओमी ओसाका. ठीक आहे, चार या ठिकाणी वर्षभरामध्ये ग्रँड स्लॅम होत असतात, Australian Open, French Open, Wimbledon आणि U S Open. Last time Naomi ओसाकाने Australian open जिंकलं होतं दोन हजार एकोणीस आणि दोन हजार एकवीसमध्ये आणि यू एस ओपन जिंकलं होतं दोन हजार अठरा आणि दोन हजार वीसमध्ये. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, जगातील पहिली कार्बन फायबर पॅसेंजर ट्रेन कोठे अनावरण करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी, सी फॉर चायना हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर चायना देशाच्या अंतर्गत या ठिकाणी जगातील पहिली कार्बन फायबर पॅसेंजर ट्रेनचं इनॉग्रेशन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी मग भारतातील ज्या काही प्रथम प्रथम गोष्टी आहेत, घडलेल्या आहेत किंवा सादर झालेल्या आहेत, इनॉग्रेशन केलेल्या आहेत, त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. लिहून घ्या, भारतातील पहिली वॉटर मेट्रो सुरू झाली कोची केरळमध्ये. अज्ञात मृतदेहाचा डी एन ए डेटाबेस तयार करण्यासाठी पहिलं राज्य आहे हिमाचल प्रदेश. सर्व सरकारी विभागामध्ये शंभर टक्के इलेक्ट्रिक व्हेकल वाहने असलेलं पहिलं राज्य आहे या ठिकाणी उत्तर प्रदेश. पहिले डिजिटल सायन्स पार्क उभारण्यात आलं केरळमध्ये. पहिले फार्मा पार्क उभारण्यात आलं उत्तर प्रदेशमध्ये. सामान्य लोकांसाठी पहिली एअर ॲम्ब्युलन्स सेवा सुरू झाली झारखंडमध्ये. पहिले इंटरनॅशनल मल्टीमॉडल लॉजिस्टिक पार्क उभारण्यात आलं आसाममध्ये. पहिले रोबोटिक्स फ्रेमवर्क या ठिकाणी सुरू करण्यात आलं तेलंगणामध्ये. पहिली पॉड टॅक्सी सुरू झाली उत्तर प्रदेशमध्ये. सुशासन नियमांना मान्यता देणारं देशातील पहिलं राज्य आहे maharashtra राज्य. आणि मध्य प्रदेशातील पहिले सौर शहर या ठिकाणी बनलेलं आहे सांची नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, दोन स्टार मार्क करून ठेवा. भारताचे पस्तीसावे परराष्ट्र सचिव फॉरेन सेक्रेटरी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए विक्रम मिसरी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी पस्तीसाव्या क्रमांकाचे फॉरेन सेक्रेटरी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पस्तीसावे परराष्ट्र सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लगेच लेटेस्ट ज्या काही नवनवीन अपॉइंटमेंट्स झालेल्या आहेत, नियुक्त्या झालेल्या आहेत, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, नॅशनल टेस्टिंग एजन्सी म्हणजेच N T A, N T एचे नवीन जे काय डिरेक्टर जनरल आहेत, महासंचालक बनले आहेत, त्यांचं नाव आहे प्रदीप सिंह खरोला.
लोकसभेचे नवीन अध्यक्ष बनले आहेत ओम बिर्ला. इंटेलिजन्स ब्युरोचे महासंचालक बनले आहेत तपनकुमार डेका. maharashtra च्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनलेत सुजाता सौनिक. केंद्रीय प्रत्यक्ष कर मंडळाचे नवीन अध्यक्ष बनलेत रवी अग्रवाल. तिसावे लष्कर प्रमुख बनलेत उपेंद्र द्विवेदी. लष्कराचे नवीन उपप्रमुख बनलेत एन एस राजा सुब्रमणी. एस बी आयचे नवीन चेअरमॅन बनलेत छल्ला सेट्टी आणि उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार बनलेत टी व्ही रविचंद्रन आणि पवन कुमार आणि पस्तीसावे परराष्ट्र सचिव बनलेत विक्रम मिस्री असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. डी आर डी ओने काय केलं आहे? रुद्रम एक नावाचे क्षेपणास्त्र आहे, मिसाईल आहे, त्याची यशस्वीपणे टेस्टिंग घेतलेली आहे. मग या ठिकाणी हे जे काय रुद्रम एक क्षेपणास्त्र आहे हे कोणत्या प्रकारचं क्षेपणास्त्र आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, air to surface missile. म्हणजेच काय, एअर टू सरफेस, हवेतून जमिनीवरती मारा करणारं हे मिसाईल आहे, क्षेपणास्त्र आहे. हा प्रश्न का महत्त्वाचा आहे? तर भारताचं हे पहिले स्वदेशी रेडिएशन मिसाईल आहे, क्षेपणास्त्र आहे. कोणाच्या द्वारे विकसित करण्यात आलं? तर डी आर डी ओच्या द्वारे. याची जी काही मारक क्षमता आहे ती कोणत्या श्रेणीमध्ये मोडते? तर पाचशे मीटर ते पंधरा किलोमीटरच्या अंतर्गत. कोणत्यासाठी हे डिझाईन करण्यात आलं आहे? तर इंडियन एअरफोर्सचं एक या ठिकाणी काय आहे, विमान आहे सुखोई तीस एम के आय, याच्यासाठी हे डिझाईन करण्यात आलेलं आहे. कोणी केलं आहे आणि टेस्टिंग कोणी घेतली आहे? डी आर डी ओने. तर लगेच डी आर डी ओबद्दल रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म काय? Defence Research and Development Organisation, मराठीमध्ये म्हणता येईल संरक्षण संशोधन आणि विकास संस्था. स्थापना झाली एकोणीसशे अठ्ठावन्नला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहेत डॉक्टर समीर व्ही कामत आणि याला रिस्पॉन्सिबल मिनिस्ट्री, जबाबदार मंत्रालय कोणतं असतं? संरक्षण मंत्रालय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. अलीकडेच हाथरस या ठिकाणी जे काही सत्संग सुरू होता तर ते सत्संग सुरू असताना एक अपघात झालेला होता. तर हे जे काही हाथरस नावाचं ठिकाण आहे कोणत्या राज्यामध्ये आहे? पर्याय क्रमांक सी यू पी, उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उत्तर प्रदेशबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या. स्थापना झाली या राज्याची चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला. मुख्यमंत्री आहेत आदित्यनाथ योगी, राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल आणि राजधानी आहे लखनौ. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत दुधवा आणि पिलीभीत आणि एकच महत्त्वाचं धरण आहे रिहंद नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. जगातील सर्वात जुने शहामृगाचे घरटे भारतातील कोणत्या राज्यामध्ये सापडलेले आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत जगातील सर्वात जुने शहामृगाचे घरटे या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे किंवा सापडलेलं आहे. आंध्र प्रदेशबद्दल सांगायचं म्हटलं तर या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे त्रेपन्नला झाली. मुख्यमंत्री आहेत एन चंद्राबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर आणि राजधानी आहे अमरावती. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. अजून एक पॉईंट लिहून घ्या, सतीश धवन स्पेस सेंटर कुठे आहे? तर श्रीहरिकोटा या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा.
सत्याहत्तराव्या लोकार्नो फिल्म फेस्टिवलमध्ये प्रतिष्ठित जीवन गौरव पुरस्काराने कोणाला सन्मानित केले जाईल? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए शाहरुख खान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा, National Commission for Protection of Child राईट्सने शाळांमध्ये ड्रग्ज आणि मादक पदार्थाच्या गैरवापरासाठी एक पोर्टल सुरू केलं आहे. त्या पोर्टलचं नाव काय आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी प्रहारी असं त्या पोर्टलचं नाव आहे. ज्याच्या मागचं उद्दिष्ट आहे शाळांमध्ये ड्रग्ज आणि मादक पदार्थांच्या गैरवापराबद्दल अवेअरनेस क्रिएट करणे, जागरूकता वाढवणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, नेट झिरो कार्बन टार्गेट साध्य करण्यासाठी पचातुरुथू नावाचा प्रकल्प कोणत्या राज्याने सुरू केलेला आहे? पर्याय क्रमांक सी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्या मागचं उद्दिष्ट काय लिहून घ्या, झाडे आणि स्थानिक रोपे लावून मानवनिर्मित लहान लहान जंगले तयार करणे, ओसाड जमीन हिरवीगार करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. या ठिकाणी केरळमध्ये अशा प्रकारचा इनिशिएटिव्ह सुरू करण्यात आला, तर केरळबद्दल आपण रिव्हिजन टाकूया. या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्री आहेत पिनराई विजयन, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी सहा महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि चार महत्त्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, खालीलपैकी कोणत्याने किंवा कोणत्या या ठिकाणी ॲप्लिकेशनने आरोग्य साथी स्कीम सुरू केलेली आहे? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पेटीएमने या ठिकाणी आरोग्य साथी याच्यातच याचा अर्थ दडलेला आहे. लिहून घ्या, ही योजना पेटीएम फॉर बिझनेस ॲपवरती उपलब्ध असणार आहे. पेटीएम हेल्थ साथी लॉन्च करण्याचं उद्दिष्ट त्यांच्या व्यापाऱ्यांचे आरोग्य सुरक्षित करणे, त्यांचे आरोग्य आणि व्यवसायातील जे काही सातत्य आहे ते सुनिश्चित करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, केंद्र सरकारने स्मार्ट सिटी मिशनला किती कालावधीसाठी मुदतवाढ दिलेली आहे? तर बाराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत या ठिकाणी जे काही स्मार्ट सिटी मिशन होती त्याचं या ठिकाणी एक्सटेन्शन करण्यात आलेलं आहे. जर तुम्हाला असं विचारलं ही जी काही योजना होती ती कोणी लॉन्च केली, तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी. कधी लॉन्च केली? पंचवीस जून दोन हजार पंधराला. क्लिअर, सर्व गोष्टी लक्षात आल्या. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, तिसाव्या क्रमांकाचे लष्कर प्रमुख म्हणून कोणी पदभार स्वीकारलेला आहे? मनोज पांडे, Upendra Dwivedi, V R Chaudhari, Dinesh Kumar Tripathi. तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, या ठिकाणी कन्सिस्टन्सी मेंटेन करणं, काही चुकलं असेल तर करेक्शन करून घेणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, जी एस टी दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि एस बी आयचा स्थापना दिवस. त्यानंतर दोन जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, तीन जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे सहा जुलै. मग सहा जुलै दोन हजार चोवीसला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. अकरा जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, बारा जुलै जागतिक मलाला दिवस, सतरा जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, अठरा जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, वीस जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, तेवीस जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, सव्वीस जुलै कारगिल विजय दिवस, अठ्ठावीस जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे एकोणतीस जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.